राज्यसभा खासदार तथा भाजपा जिल्हाध्यक्ष डॉक्टर अनिल बोंडे यांच्यावर तिवसा येथे अज्ञात हल्लेखोरांनी दगडफेक केल्याची घटना घडल्यानंतर त्याचे तीव्र पडसाद उमटण्यास सुरुवात झाली असून तालुक्यातील येवदा येथील भाजपच्या कार्यकर्त्यांनी जिल्हा कार्यकारिणीचे सदस्य नकुल सोनटक्के यांच्या नेतृत्वात या संदर्भात येवदा पोलिसात तक्रार दाखल करून हल्लेखोरांवर कार्यवाही करण्याची मागणी उपस्थित केली आहे. तसेच या घटनेचा निषेधही भाजपने नोंदविला आहे. भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष तथा राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे हे पंचवीस नोव्हेंबरला तिवसा येथे शंकरपाटाच्या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी गेले होते. त्यावेळी अज्ञातांनी दगडफेक केली. यामध्ये डॉक्टर अनिल बोंडे हे किरकोळ जखमी झाले आहेत. त्यानंतर भारतीय जनता पार्टी जिल्हा कार्यकारिणीचे सदस्य नकुल सोनटक्के यांनी आक्रमक होत त्या भ्याड हल्ल्याचा निषेध नोंदविला आहे. अशा पद्धतीने कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करून परिस्थिती बिघडविण्याचा प्रयत्न होणे हे अत्यंत चुकीचे आहे. मागे हल्ले केल्यापेक्षा समोर या, भाजपही त्याला जशास तसे उत्तर देईल असा इशारा त्यांनी दिला आहे. त्यांच्या नेतृत्वात भाजपच्या कार्यकर्त्यांनी येवदा पोलिसात धाव घेत दुय्यम ठाणेदार वसंत शिंदे यांच्याकडे तक्रार दाखल केली. तसेच हल्लेखोरांवर कठोर कारवाई करण्याची मागणीही भाजपने केली आहे. यावेळी भाजपा जिल्हा कार्यकारिणी सदस्य नकुल सोनटक्के, भाजपा युवा मोर्चा जिल्हा कार्यकारिणी पंकज कान्हेरकर, ऋतिक गावंडे, येवदा येथील युवा मोर्चा शाखा प्रमुख मयूर वांदे, वडनेर गंगाई युवा मोर्चा शाखा प्रमुख कुलदीप पाटील, सागर हरसुले, गणेश श्रीनाथ, विकास गुप्ता, श्रवल गणगणे, आदेश इखे, प्रज्वल गावंडे, चेतन रोकडे, मनोज चव्हाण, हर्षल बिजवार, ज्ञानेश्वर दळवी, विशाल गायगोले, राम अग्रहारी, आर्यन माकोडे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमचे नेते श्री अनिलजी बोंडे, राज्यसभेचे खासदार तसेच अमरावती जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टी यांच्यावर काल झालेल्या तिवसा येथील भ्याड हल्ल्याचा आम्ही निषेध करण्यासाठी इथे आलेलो आहोत. तसेच काल जो कोणी हल्लेखोर आहे त्याच्यात जर हिंमत असेल तर त्याने आमच्यासमोर येऊन हल्ला करावा, हे आमचे जाहीर आव्हान आहे. तसेच काल जो काही साहेबांवर हल्ला झाला त्याच्या निषेधार्थ आम्ही भारतीय जनता पार्टी तसेच भारतीय जनता युवा मोर्चातर्फे आज येवदा पोलीस स्टेशन येथे निवेदन द्यायला आलेलो आहो. तसेच पुनश्च माझा त्या हल्लेखोरांना जाहीर आव्हान आहे, जर त्यांच्यात हिंमत असेल तर त्यांनी समोर येऊन हल्ला करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.